श्री मारवाडी राजस्थान शाळेच्या व्यापारी संकुलात दगडाने ठेचून एकाचा खून. लातूर, दिनांक चोवीस मार्च. शहरातील श्री मारवाडी राजस्थान शाळेच्या व्यापारी संकुलात दगडाने ठेचून दिनांक तेवीस ते चोवीस मार्चच्या मध्यरात्री एकाचा खून करण्यात आला असून शहरातील खुनाचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाही. यामुळे नागरिक भयभीत झाले आहेत. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी नागरिकांमध्ये दहशत निर्माण करून सामाजिक शांतता भंग करणाऱ्या पाच सराईत गुन्हेगारांना दिनांक सतरा मार्च रोजी लातूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले होते. त्यातील अक्षय उर्फ आकाश रामतेलंगे, वय वर्ष एकवीस, राहणार गोपाळनगर लातूर हा सुद्धा तडीपार होता. त्याचा दिनांक तेवीस ते चोवीस मार्चच्या मध्यरात्री श्री मारवाडी राजस्थान विद्यालयाच्या व्यापारी संकुलात दगडाने ठेचून निर्घृण खून करण्यात आला आहे. तो दिनांक चोवीस मार्चच्या सकाळी मृत अवस्थेत घटनास्थळावर दिसून आल्यामुळे तात्काळ छत्रपती शिवाजीनगर पोलीस ठाणे यांना स्थानिक नागरिकांनी माहिती कळवली तर घटनास्थळी पोलीस व सामाजिक कार्यकर्ते एकत्रित येऊन शव विल विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालय येथे रुग्णवाहिकेतून विच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून पुढील तपास हे छत्रपती शिवाजीनगर पोलीस करीत असल्याची माहिती छत्रपती शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांनी दिली आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.